हडपसर विधानसभा मतदारसंघाचे महायुतीचे अधिकृत उमेदवार माननीय चेतन तुपे पाटील यांच्या प्रचारार्थ केशवनगर येथे मेळाव्याचे आयोजन श्रीकृपा गुरुकृपा अमृतवेल सोसायटीमध्ये करण्यात आले. या मेळाव्याचे आयोजन माननीय विकी शिवाजी माने शिवसेना पुणे उपशहर प्रमुख तसेच शासन नियुक्त नगरसेवक पुणे यांच्या महायुतीच्या वतीने करण्यात आले. माननीय प्रमोद नाना भानगिरे पुणे शहर अध्यक्ष शिवसेना माजी नगरसेवक शिंदेगट यांनी मेळाव्यात संबोधित केले. यावेळी श्री कृपा गुरुकृपा अमृतवेल सोसायटी आनंदनगर येथील रहिवासी यांच्या हस्ते माननीय प्रमोद नाना भानगिरे यांचा भव्य सत्कार करण्यात आला. येथील अनेक प्रश्न समस्या मार्गी लावू असे आश्वासन प्रमोद नाना भानगिरे यांनी दिले. येथील ड्रेनेज, पिण्याचे पाणी, रस्ते, वीज इतर बरेच प्रश्न माननीय विकी भाऊ माने यांच्या मार्फत पूर्ण करण्यात आले. राहिलेले प्रश्न लवकरच पूर्ण करू अशी आश्वासन माननीय चेतनदादा तुपे यांच्याकडून घेण्यात आले. येथील रहिवासी नागरिकांनी आम्ही प्रमोद नानांच्या तसेच महायुतीच्या पाठीशी खंबीर उभे राहू असा शब्द दिला. तसेच येत्या वीस तारखेला माननीय चेतनदादा तुपे यांनाच प्रचंड बहुमताने निवडून देऊ असे विश्वास दिलाय. माननीय प्रमोद नाना भानगिरे यांच्या विशेष प्रयत्नातून दहा ते पंधरा कोटीची कामे मार्गी लागली आहेत. येथील नागरिक माननीय प्रमोद नाना भानगिरे व माननीय विकी शिवाजी माने यांच्या कामावर समाधानी आहेत, तसेच त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहेत. यावेळी माननीय विकी शिवाजी माने यांनी सर्वांचे आभार मानले. सूत्रसंचालन राष्ट्रवादीचे निळकंठ माणिक शेट्टी यांनी केले. याप्रसंगी महायुतीचे स्थानिक पदाधिकारी उपजिल्हा प्रमुख अमर घुले, राष्ट्रवादीचे अध्यक्ष डॉक्टर शंतनू जगदाळे, पंकज कोंद्रे, श्रीधर आडकुटे, विठ्ठल राजपूत, दीपक कुलाल, जितीन कांबळे, दादा कोदरे, सूरज वर्मा, गणेश उबाळे, शेखर पेटकर, किशोर भोसले, प्रसाद सिनलकर, महिला आघाडीच्या निकिता भंडारे, राजश्री माने, जिल्हा परिषद सदस्य वंदना कोंद्रे, शीतल भंडारी, मॅडम कोमल जाधव, कांता हाके, आशा कांबळे, अर्चना सूर्यवंशी, भाग्यश्री भंडारी, पंचशिला अडकुटे, मीरा फडणवीस, वसला देसाई, सुनीता माने आदी मान्यवर या मेळाव्यास उपस्थित होते.
या ठिकाणी मनापासून आभार मानतो की आपण सर्वजण मोठ्या संख्येने या मेळाव्याला या ठिकाणी उपस्थित झाला आणि या मेळाव्याची शोभा वाढवली, त्याबद्दल सर्वांचं मनापासून या ठिकाणी आभार मानतो. गेले दोन ते अडीच वर्ष महाराष्ट्र राज्यावर महायुतीचं सरकार आल्यानंतर खऱ्या अर्थाने ज्या मूलभूत सुविधापासून आपला भाग जो वंचित होता आणि खऱ्या अर्थाने आपल्या भागातल्या ज्या समस्या प्रबलित होत्या, मग त्यामध्ये प्रामुख्याने या भागातल्या ड्रेनेज लाईनचा प्रश्न असेल, पिण्याच्या पाण्याचा प्रश्न असेल, अंतर्गत रस्ते असेल आणि जे काही मूलभूत सुविधा या ठिकाणी मिळाव्यात म्हणून आपण अनेक वर्ष या ठिकाणी संघर्ष करावा लागला. परंतु गेले पाच वर्ष सातत्याने या भागाचे आमदार असले चेतनदादा तुपे पाटील असतील, त्याचबरोबर माजी आमदार आदरणीय योगेश अण्णा टिळेकर असेल, मी असेल, या दोन्ही तिन्ही तिघांनी सुद्धा केशवनगर आणि मांजरी परिसरामध्ये त्या मूलभूत सुविधा मिळाव्या म्हणून जवळजवळ माझ्या माध्यमातून या परिसरामध्ये मांजरी असेल केशवनगर परिसरामध्ये जवळजवळ बारा ते तेरा कोटी रुपयाची विकास कामं या ठिकाणी करण्यात आली. हे करीत असताना महायुतीचं सरकार जे आल्यावर जे सर्वसामान्य कार्यकर्त्याला या ठिकाणी ताकद दिली जाते आणि त्या त्या भागातील जे जे प्रश्न या ठिकाणी प्रबलित आहे ते सोडवण्याचा प्रयत्न सातत्याने आमची सर्व मंडळी या ठिकाणी विकीचे असेल, अमरचे असेल, जतीनचे असेल, सर्व मंडळी अतिशय चांगलं काम या परिसरामध्ये केलेलं आहे. परंतु हे करीत असताना सुद्धा अनेक प्रश्न आपल्या भागाचे प्रबलित आहे. मग या सोडवण्यासाठी आपल्याला एक महायुतीचं सरकार या ठिकाणी मजबूत सरकार या महाराष्ट्र राज्यावर आणायचं आहे आणि ज्यावेळी आपलं सरकार या महाराष्ट्र राज्यावर सत्तेत येईल त्यावेळेस आपला आमदार देखील सत्तेतला पाहिजे. म्हणून आदरणीय चेतन तुपे पाटील हे आपले महायुतीचे उमेदवार आहे आणि ज्यावेळेस ते सत्तेतले आमदार होतील त्यावेळेस भविष्यामध्ये भागात भागातले जे ज्वलंत प्रश्न आहे, मग या भागामध्ये वाहतूक कोंडीचा प्रश्न असेल, कचऱ्याच्या समस्या असेल, पिण्याच्या पाण्याचे प्रश्न असतील, त्याचबरोबर पर्यायी रस्ते असतील. आपण बघितलं असेल तर ज्वलंत प्रश्न म्हणजे या भागातला जो ज्वलंत प्रश्न आहे तो म्हणजे वाहतूक कोंडीचा प्रश्न आहे, पिण्याच्या पाण्याचा प्रश्न आहे. कारण वेगाने केशवनगर आणि मांजरी परिसरामध्ये वेगाने लोकसंख्या या ठिकाणी वाढत आहे. म्हणून भविष्याच्या या फ्युचर प्लॅन मध्ये या भागामध्ये वाहतूक कोंडी सोडवण्यासाठी ज्या पद्धतीने जतीनजी कांबळेंनी सांगितलं की मंडूळ परिसरामध्ये जी वाहतूक कोंडी होत होती, झेड कॉर्नरमध्ये जी वाहतूक कोंडी होत होती, हे सोडवण्यासाठी प्रयत्न खऱ्या अर्थाने चेतन तुपे पाटील असेल, मी असेल, ज्यावेळी आम्ही आंदोलन केलं की मुंडवा चौकामध्ये ज्या वाहतूक कोंडीतून आमचे नागरिक ज्या कामाला जातात, दीड दीड तास त्या ठिकाणी त्यांना त्या ठिकाणी रांगेत उभं लागलं राहावं लागतं. आणि त्यावेळी आंदोलन केल्यानंतर आदरणीय चेतन तुपे पाटील असेल, मी असेल किंवा योगेश टिळेकर असेल, आयुक्तांपुढे या समस्या मांडल्या. त्या परिसरामध्ये पाच कोटी रुपयाचा निधी या ठिकाणी मंजूर झाला आणि लवकरच त्या ठिकाणी अंडरपास त्याचं टेंडर, त्याचं एस्टिमेट या ठिकाणी झालेलं आहे. लवकरात लवकर त्या ठिकाणी अंडरपास त्या ठिकाणी होणार आहे. हे होत असताना आपला जो डीपी प्लॅन आहे, ज्या आरक्षित जागा झाल्यानंतर आपल्या भागातील छोटे छोटे मुलं असतील, आमच्या महिलांसाठी असेल, ज्येष्ठ नागरिकांसाठी असेल, त्या ठिकाणी गार्डन झालं पाहिजे.
ज्येष्ठ नागरिकांसाठी विरंगुळा केंद्र झालं पाहिजे, पिण्याच्या टाकीचा प्रश्न झाला पाहिजे. कारण या भागाचा परिसराचा जर विचार केला तर भविष्यामध्ये या ठिकाणी जवळजवळ पंचवीस पंचवीस लाख लिटरच्या जवळजवळ सहा ते सात टाक्याची गरज या ठिकाणी लागणार आहे. मग ज्यावेळी अमेरिकेची जागा या ठिकाणी उपलब्ध होईल त्या ठिकाणी आपल्याला पंचवीस पंचवीस लाख लिटरच्या टाक्याच्या पाण्याच्या टाक्याच्या निर्मिती या ठिकाणी करावं लागेल. कारण ट्वेंटी फोर बाय सेव्हनच्या माध्यमातून जो निधी पुणे शहराच्या सर्व भागांना नवीन समाविष्ट झालेल्या चौतीस गावांना जो निधी आलाय त्यामध्ये पाण्याच्या पिण्याच्या टाक्यासाठी सुद्धा निधी त्या ठिकाणी उपलब्ध करून ठेवलेला आहे. मग त्याबरोबर ड्रेनेजच्या मोठ्या व्यासाच्या लाईन असेल, की त्याचबरोबर स्टॉम स्टॉम वॉटरच्या लाईन असेल, कारण हे मूलभूत सुविधा सोडल्यानंतर पिण्याच्या पाण्याच्या लाईन टाकल्यानंतर भविष्यामध्ये या भागाचा विकास आराखडा केल्यानंतर या भागामध्ये चांगल्या प्रकारचं उद्यान उभं झालं पाहिजे, मुलांसाठी विरंगुळा केंद्र झालं पाहिजे, क्रीडांगण झालं पाहिजे. असे अनेक प्रश्न, एक डेव्हलपमेंट प्लॅन आणि हडपसर हायटेक कसं करायचं हा प्लॅन आम्ही सर्वांनी आखलेला आहे. पण भविष्यात हे करीत असताना ज्यावेळी महायुतीचं सरकार आलं आणि महायुतीचं सरकार आल्यानंतर गेले पन्नास वर्षामध्ये जे निर्णय त्या ठिकाणी सरकारने घेतले नव्हते ते जे निर्णय या अडीच वर्षामध्ये या महायुती सरकारने या ठिकाणी घेतलेले आहे. आदरणीय महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब असतात, उपमुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब असतात, त्याचबरोबर उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार साहेबांनी जे निर्णय या महाराष्ट्र राज्यामध्ये आमच्या महिलांसाठी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना असेल, पंधराशे रुपये असेल, त्याचबरोबर ज्येष्ठ नागरिकांसाठी एस टी मध्ये पन्नास टक्के सूट असेल, त्याचमध्ये दर वर्षाला तीन गॅलेंडर सिलेंडर असेल, असे अनेक ज्वलंत प्रश्न जे आमच्या सर्वसामान्य नागरिकांना लागतात ते ऐतिहासिक निर्णय या ठिकाणी घेतलेले आहे. शेतकऱ्यांचे प्रश्न असेल, विद्यार्थ्यांचे असेल, मुलींसाठी असेल, असे अनेक ऐतिहासिक निर्णय या ठिकाणी घेतलेले. भविष्यामध्ये हे सरकार टिकलं पाहिजे, अनेक योजना वाढल्या पाहिजे. पंधराशे रुपयानंतर एकवीसशे रुपयाचा दर महिना आमच्या महिला बहिणीसाठी मिळणार आहे. त्याचबरोबर ज्या शेतकऱ्यांना केंद्र शासन सहा हजार रुपये देते, महाराष्ट्र शासन सहा हजार रुपये देते, ते बारा हजाराचं अठरा हजार कसं होईल यासाठी हे सरकार प्रयत्न करत आहे. विद्यार्थ्यांसाठी असेल, महिलांसाठी असेल, ज्येष्ठ नागरिकांसाठी असेल, हे सरकार अतिशय वेगवान असं काम, विकासाचं काम या महाराष्ट्र राज्यामध्ये करते. पण भविष्यामध्ये आपल्या या महाराष्ट्र राज्यावर पुन्हा एकदा सरकार आणण्यासाठी आपला महायुतीचा उमेदवार त्या ठिकाणी निवडून गेला पाहिजे. आणि त्यांनी खऱ्या अर्थाने गेले पाच वर्ष सातत्याने या भागामध्ये नागरिकांचे प्रश्न सोडवण्याचं काम या आमदारांनी केलेलं आहे. मग कोविड काळामध्ये कोण धावून आणलं, कशा पद्धतीने चेतन तुपे पाटलांनी आमदारांनी या भागामध्ये काम केलं, सर्व कामं या ठिकाणी जनतेची कामे आपल्याला सांगितलेलं आहे. पण सगळ्यांना हात जोडून विनंती करतो की आपल्या केशवनगर परिसराचा जर विकास करायचा असेल तर आपल्याला या ठिकाणी सत्तेतला आमदार आपल्याला या ठिकाणी निवडून आणला पाहिजे.
म्हणून सर्वांनी वीस तारखेला आपले महायुतीचे उमेदवार आदरणीय चेतनदादा तुपे पाटील यांचं एक नंबरचं बटन आहे. सर्वांनी एक नंबरचं बटन दाबून घड्याळासमोरचं बटन दाबून चेतन तुपे पाटलांना या ठिकाणी प्रचंड बहुमताने निवडून द्यावं. निवडून आल्यानंतर त्यांच्याबरोबर जी काही विकास कामं या ठिकाणी रखडलेली आहे, हा नाना भानगिरे तुम्हाला शब्द देतो की जी कामं या ठिकाणी रखडले हे सर्व कामं भविष्यामध्ये या ठिकाणी पूर्ण करण्याचं ध्येय आम्ही सर्व मंडळी या ठिकाणी करू. मी फक्त आश्वासन देत नाही, माझ्या कुठलीही सत्ता नसताना सुद्धा आपण या केशवनगर परिसरामध्ये जवळजवळ पाच ते सहा कोटी रुपयाची विकास कामं केली. कारण एकदा सरकार आलं की महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी छोट्या छोट्या कार्यकर्त्याला ताकद देण्याचे काम या सरकारने आणि एकनाथ शिंदे साहेबांनी केले. म्हणून भविष्यामध्ये जे विकास या भागामध्ये रखडलेली कामे, शब्द देतो की सर्व कामं भविष्यामध्ये चांगल्या प्रकारे होतील आणि तुम्हाला जसं पाहिजे तसं डेव्हलपमेंट या केशवनगर परिसरात होणार आहे. म्हणून सर्वांना विनंती की आपलं मत वायाला घालू नका. वीस तारखेला घड्याळासमोरचं बटन दाबून यांना चेतनदादा तुपे पाटलांना प्रचंड बहुमताने निवडून देऊन आपण सर्वांनी त्याच्यामध्ये खारीचा वाटा उचलूया आणि पुन्हा एकदा या महाराष्ट्र राज्यावर महायुतीचं सरकार आणण्यासाठी आपण सर्वांनी प्रयत्न करूया, एवढीच विनंती आजच्या या मेळाव्याच्या निमित्ताने करतो आणि आई तुळजा भवानीला प्रार्थना करतो की आपल्या सर्वांना उदंड आयुष्य, उत्तम आरोग्य, धनसंपत्ती लाभो असे आईच्या चरणी प्रार्थना करून या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
महायुतीचे उमेदवार आदरणीय चेतनदादा तुपे पाटील यांच्या प्रचारार्थ आज केशवनगरमधील केशवनगर, मांजरी, मुंढवा या आजूबाजूच्या आपल्या प्रभागातील सर्व पदाधिकाऱ्यांनी मिळून आज चेतनदादांना निवडून आणण्यासाठी आज ही एक छोटी कोपरा सभा घेण्याचे आयोजन केलं होतं. त्या ज्या विनंतीला आपण जे मान देऊन जे आलात त्यांचे मी सर्वापासून मनापासून स्वागत करतो. आणि जे आता आपण कामं आता नितीन दादांनी सांगितलं, आमदारांनी जे कामं केलेले आहेत, जी कामं करायच्या अगोदर आपण जे इथं कामं केले होते, आदरणीय महाराष्ट्राचे लोकप्रिय मुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे, माझे आधारस्तंभ पुणे शहराचे शहर प्रमुख प्रमोद नाना भानगिरे यांच्या मार्गदर्शनाखाली, अध्यक्षतेखाली आतापर्यंत दोन अडीच वर्षामध्ये जवळजवळ बारा तेरा कोटीची कामं आपण पूर्ण केल्यानंतरनं आता आपल्याला श्रीकृपामध्ये दोन ते तीन दिवसामध्ये आपण पुढच्या टप्प्यातील ड्रेनेजचं काम चालू करून या महिन्यामध्ये सगळे कामं पूर्ण करण्याचा निर्धार आपण प्रमोद नाना भानगिरे यांच्या मार्गदर्शनाखाली पूर्ण करणार आहोत. आपल्याला गुरुकृपामधील काम सगळं झालेलं आहे. आता इथनं पुढच्या कामातही असंच तुमच्याकडून सर्वांकडनं मी अपेक्षा करतो सहकार्याची. आणि येणाऱ्या वीस तारखेला महायुतीचे उमेदवार आदरणीय चेतनदादा तुपे पाटील यांच्या एक नंबर जे बटन आहे, घड्याळासमोरील चिन्हाचे बटन दाबून आपण त्यांना प्रत-, प्रचंड बहुमताने विजयी करावे असे मी सगळ्यांना आवाहन करतो.
हा.